लोकप्रिय मराठमोळे अभिनेते नाना पाटेकर यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना वेड लावले. मात्र या वयात ते आपल्या कुटुंबापासून दूर राहतात. 1 जानेवारी 1951 रोजी महाराष्ट्रातील मुरुड जंजिरा येथे जन्मलेले लोकप्रिय बॉलिवूड अभिनेते नाना पाटेकर यांनी मराठी चित्रपट आणि नाटकांमध्ये आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. नानाचे वडील दिनकर पाटेकर हे कापड चित्रकार होते, जे एक छोटासा व्यवसाय चालवत होते, तर आई संजनाबाई या गृहिणी होत्या. वयाच्या 73व्या वर्षी नाना पाटेकर हे आजही बॉलिवूडमध्ये लोकप्रिय आहेत. आपल्या एवढ्या वर्षाच्या आयुष्यात नानांनी तब्बल 50 वर्षे त्यांनी सिनेमासृष्टीवर राज्य केले. मात्र त्या वैयक्तिक आयुष्यात हे अनेक चढउतार आले. ते जास्त यशस्वी ठरले नाहीत. एक वेळ अशी आली जेव्हा त्यांना त्यांच्या पत्नीची साथही मिळाली नाही. आजही नाना त्यांच्या कुटुंबाशिवाय एकटे जीवन जगत आहेत. नाना पाटेकर यांनी रंगभूमीवरील कलाकार नीलू उर्फ नीलकांतीसोबतच्या लग्नात केवळ 750 रुपये खर्च केले होते. ते फार कमी लोकांना माहिती असेल. खुद्द नाना पाटेकर यांनी एका मुलाखतीत त्यांच्या लग्नाचा हा किस्सा सांगितला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी लग्न करू नये असा विचार केला होता. म्हणूनच ते थिएटर करायला लागले होते. मी काही पैसे कमवत नाही. एखादी मुलगी माझ्याशी लग्न करायला तयार होईल तेव्हा मी बघेन, असं नाना म्हणाले होते. त्यानंतर त्यांनी नीलकांतीसोबत लग्न केले. ती खूप चांगली अभिनेत्री आहे आणि लिहितेही चांगलं, असं नानांनी म्हटलं आहे. नाना म्हणाले, नीलू एका बँकेत अधिकारी होती आणि ती महिन्याला 2,500 रुपये कमवत होती. त्यावेळी मला एका शोसाठी 50 रुपये मिळायचे. जर मी एका महिन्यात 15 शो केले असते तरी माझी कमाई 750 रुपये झाली असावी. म्हणजे माझे आणि नीलूचे एकत्रित उत्पन्न 3,250 रुपये प्रति महिना होते, जे आमच्या गरजेपेक्षा खूप जास्त होते. मीडिया रिपोर्टनुसार जेव्हा नानाचे मनीषा कोइरालासोबत अफेअर होते तेव्हा त्यांची पत्नी नीलकांती यांना त्याची माहिती मिळाली. त्यानंतर नीलकांती यांनी त्यांना सोडून गेल्या. मात्र त्यांनी नानाला याविषयी काही विचारलं नाही. नानांनीही अशा कोणत्याही गोष्टीला साफ नकार दिला होता. एका मुलाखतीत नाना पाटेकर म्हणाले होते, आजही आम्ही एकमेकांना भेटतो आणि एकमेकांची काळजी घेतो. नाना शेवटचे वनवास या चित्रपटात दिसले होते. तर तुम्हाला नाना पाटेकर हे आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट व भूमिका तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. तर धन्यवाद.